कळवा भागामध्ये जो काही त्यांची मागणी आणि त्यांचं जे काही पक्षामध्ये प्रवेश करण्याचं जी भूमिका आहे ती केवळ आणि केवळ त्या भागाचा विकास झाला पाहिजे, त्या भागातल्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून जे काही कळवा भागाचा जो विकास करायचा आहे, मग त्यामध्ये रस्ते असतील, दिवाबत्ती असेल, पाणी असेल, त्याचबरोबर धोकादायक इमारतींचा विषय असेल, एस आर एचा विषय असेल, जे काही विषय असतील ते सोडवण्याचं काम शासनाच्या माध्यमातून मी वैयक्तिक लक्ष घालून त्यांना त्या तिथल्या लोकांना न्याय देण्याचं काम करेन, हा विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवला आहे. त्यामुळे त्यांचा विश्वास सार्थ करण्याचं काम मी आणि शिवसेना करेल आणि भविष्यात या ठिकाणी कळव्याचा झालेला विकास आपल्याला पाहायला मिळेल. कळवा असेल, विटावा असेल, त्या भागातल्या संपूर्ण ठाणे महापालिका हद्दीमध्ये आज आपण पाहतोय की विकासामध्ये ठाणे महापालिका, ठाणे शहर अग्रेसर आहे आणि त्यामध्ये या संपूर्ण परिसराची देखील भर पडेल. त्यामुळे एक चांगल्या उदात्त हेतूने, भावनेने ते शिवसेनेत आलेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन अशी ग्वाही देतो.
पालिका निवडणुका आहेत आणि मोठे प्रवेश रोज होताना आपल्याला पाहायला मिळतात, कशा पद्धतीने याचा फायदा होईल?
नाही, पालिका निवडणुका तर आहेत, त्यामुळे या भागामध्ये हे सर्व लोक आल्यामुळे त्या भागामध्ये शिवसेना मजबूत होईल, कारण या लोकांचं काम आहे, हे काम करणारे नगरसेवक आहे, डे नाईट काम करणारे, ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारे ना, एकच लोकांचा विकास, लोकांना सुविधा, हेच त्यांचं काम आहे आणि हाच त्यांचा उद्देश आहे. त्यामुळे मी जे काम करतो डे नाईट तशी त्यांची अपेक्षा आहे, त्यामुळे त्या भागाचा विकास होईल आणि शिवसेना तिकडे मजबूत होईल.
शेवटचा प्रश्न, केंद्रातले लोक आज आलेले आहेत, सह्याद्रीला आजपासून दिवसभर बैठका आहेत, काय आपण पाहतोय ठाण्यातील अतिशय महत्त्वाच्या नगरसेवकांचा आज प्रवेश या ठिकाणी झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे आणि एकंदरीतच कुठेतरी महापालिका निवडणुकांसाठी याचा नक्कीच फायदा होईल अशा पद्धतीची प्रतिक्रिया एकनाथ शिंदेंनी एबीपी माझाशी बोलताना दिली आहे.
हो, मी तिकडे त्याच्यानंतर बोलतो. येऊ मी? तुम्ही बसा, तुम्ही बसा थोडा टाइम.
Nilesh Budavale, A B P Majha, Mumbai.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.